हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa.
हो हा
तर आता झालेली आहे आमची इथं चौकट पूजा आणि आम्ही निघालेलो आहे.
दमाने उतर. बंद कर आता.
तर कालच्या व्हिडिओमध्ये ना ह्यांनी तसाच असा चप्पल वगैरे बुड वगैरे घालून नारळ फोडला, कारण त्याच्यावरती एक कमेंट पण आली की जावाईने असंच नारळ फोडला.
व्हिडिओ काढू का बंद करू?
तर खाली आहे ना सिमेंट होतं, वाळू होती आणि त्याची चिखल होता नाही का, तर त्याच्यामुळे पाय खराब होतील आणि आम्हाला आता जायचं होतं
अरे रे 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 रे,
काय झालं तुझ्या मनाने?
आणि घाई भरपूर होती, त्याच्यामुळं ना त्यांनी ते काढलंच नाही शूज आणि पटकन तसाच नारळ फोडला.
जा मामाचा हात पकड.
माहिती ते काढायला पाहिजे होता, कारण आम्ही पण चपलावर पाय ठेवून पूजा वगैरे केली, पण त्यांचं ते तसं शूज वगैरे घालायला टाईम वगैरे लागेल, त्याच्यामुळे त्यांनी काही काढला नाही, तसंच घातला. तर आता लगेचच मग आमची आज भरपूर धावपळ झाली, कारण जायचं होतं आम्हाला आणि त्यात सव्वा अकराचं रिझर्वेशन करून मी आलेले आणि त्यात लवकरच ते पूजा होती, तर त्याच्यामुळं ते आणि आवरायचं, तर त्यात खूप घाईघाई झाली. लय पटापट लय पटापट आवरलं. मिस्टरांना आधीच बोलवलं होतं आदल्या दिवशी, पण ते काय आले नाही. मग ते आले कारण पाऊस होता आदल्या दिवशी भरपूर, तर ते संध्याकाळी काय आले नाही, डायरेक्ट सकाळी आले. मग ते साडेआठ नऊ वाजता आले बारामतीत. त्यानंतर मग घरी आल्यावर जेवण वगैरे करून मग आता आम्ही पूजा वगैरे करून निघालोय. तर चौकट पूजा झाली आणि दादांनी पेढेच नव्हते आणले, म्हणजे विसरले होते, त्याच्यामुळे तिथं जी साखर होती खडी साखर, तर तेच प्रसाद म्हणून देत होतो आम्ही. तोंड गोड करा मम्मी म्हटली, तर त्याच्यामुळे तोंड गोड करायचं.
का त्यांची पुसली होती की.
अरे वा,
हा वरची, हा वरची नाही, इथली खालची.
म्हणलं पुजली की खालची आता. लावले का हळदी कुंकू सगळ्यांना?
हा.
खाय खाय अरे अरे खा.
नाही. तू खा अजून.
त्या दिवशी माझ्या बायला झालंच नाही, गडबडच मारणार तिथं काय.
धरा. लय गडबड.
या दोघी इथल्या इथं आहे तरी जात तसंच येत तसंच माहिती पडत नाही.
निवांत होत त्या दिवशी.
आणि आता माहिती देण नाही मला तुला विचारायचं मी
आता माझ्या थांबली होती आणि ते ताट भरायला चाललं होतं.
हम्म. आणि मी म्हणते म्हणणारच होते मी दीदीला का नाही आणलं, पण मला परत म्हणते स्वयंपाक बिपाक करत असेल.
साखर खा. गाय
अरे.
टाचणी पडन तोंडात, टाचणी त्याला.
पुढे तोडत होता एकामेकीच्या. होय ना? नारळ तरी घ्या की सगळे
काढा काढा. हे कुठे गेलं त्या ह्याला दे ना आरवला.
नारळ तरी फोडा.
खाय नाही तर मी देत होते.
देवाला थोडस
तर सव्वा अकराचं रिझर्वेशन होतं, घरीच अकरा वाजलेले आहेत.
बस की चला.
ए अकरा वाजलेत.
एवढी गडबड चालली तरी एकमेकींना साखर भरवायची आणि त्यासोबत कुंकू लावायचं विसरा नाही आम्ही.
पाणी प्यायचंय का?
पाणी बिणी प्यायचंय का? जरी आले.
ए राहू दे कुकू.
चला कुकू कुकू राहू दे बाबा.
साडे सोळाशे रुपयाचं कुकू होईल, पाणी दे.
जा जा.
सव्वा अकरा वाजता, सव्वा अकरा.
हा.
जावा.
हम्म हम्म.
जावा.
बाई.
दिदे,
पोरांना प्यायचंय का पाणी? पाणी
पाणी प्यायचंय का?
नाही, लॉक नाही.
बाटली बिटली नाही भरली एखादी? भरायची का?
सोहमला प्यायचंय का पाणी?
पप्पा कुठे गेलेत?
पप्पांना पाणी प्यायचंय का?
जाऊ दे, चल घे तिकडे तांबे भरून. प्यायचं असलं तर पिते, नाही तर नाही प्यायचं.
तिथं
हम्म, झालं.
किती वाजले आता?
चला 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 चला.
तुला प्यायचं का तिथं?
अकरा वाजल्या इथं का?
नाही, नको.
अकरा वाजल्या बरोबर.
अकरा वाजल्या.
गाडी बरोबर एखाद्या गाडीला.
अगं
बॅग घेतली का?
धर दे.
कुठे गेले नाही बॅग
काय राहिलं का बघा मोबाईल
त्यांना
दोघे जण
हे.
पाणी प्यायचं असलं भाऊन.
मोबाईल घेतला का? पूर्ण कर बाई.
हम्म.
हो, लय बॅगी झाले त्या ते शेअर
भैया.
इकडं चल.
खिचू येते.
नाही धर तुम्हाला, धर.
होय. बघ ठेवा. राहिली का?
मोबाईल बिबाईल राहिला.
काय झालं? कोणाची होती ती?
शेवटच्या क्षणापर्यंत माझं चाललं होतं की काय राहिलं का, काय राहिलं का, कारण प्रत्येक वेळी काय ना काय आम्ही विसरून जातो. तोपर्यंत रोहिणी, भैया, वेदांत बॅगे घेऊन गेले पुढं आणि माझ्या अजून बॅगी जी काय राहिले काय नाही राहिले ते बघायचं चालू आहे.
फोन घेतला का चार्जिंगचा?
हा घेतला.
घेतला.
पूर्ण बसला लगेच गाडी.
खिशात एकदा चेक करा.
तुझा ही बॅग राहिली की कुठे ठेवायची?
तीन बॅगी घेतल्या का?
ती राहू दे पुढं मग. आणि बॅग ही सगळ्या व्यवस्थित न्या जपून हा. सगळेजण आपापली बॅग घ्या उतरताना. इकडे पुढे ये, पुढे पुढे ये.
सरळ घे.
चल पुढं, ए पुढे चला.
बाहेरच येतं आम्ही.
जाऊ दे ना, जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. माराली की माराली की माराली माराली. ए बसा तिथं बस बस बस.
ए थांबे.
थांब तू.
लवकर उठत जावा, अभ्यास करत जावा.
तिच्याकडनं घे मोबाईल.
व्यायाम बियाम करत जा, नुसती बसत जाऊ नको एका जागी.
आणि एका जागेवर मोबाईल बघत बसू नको, अभ्यास करत जा.
बस दीदी आपली बस.
बसली तर मोबाईल
जाऊ का?
बसलो तर अभ्यास करत.
आताच घेऊ नको.
वहिनी जाऊ का? मम्मी जाऊ?
हा हा हा.
दादा
हा जा दमान जा
आके बाय.
फोन करा पोचल्यावर.
भया, दमान जाऊ दी आणि पोचल्या फोन करा.
पोचल्यावर फोन करा. मोबाईल इथंच राहील.
हा हा
तिघी बाजूला पाठीमागं, ते सगळं पाठीमागं.
पोचल्यावर फोन कर. येणार आहे तू?
कुठं?
नाही, ते आता जेवण येईल.
नाही थांब की.
चालेल, जा. बाय
बाय माऊ.
जेवण जेवण.
बाय.
हा चल
Bye bye.
Bye.
शितू,
हो.
बाय दीदी.
पोरांना खायला बियायला नाही.
कशाला, राहू द्या.
धर.
बाय माऊ.
बाय.
Bye bye
हा घे, ही घे पहिले, ही घे, लाव.
सर माग ना माग.
हं, चल.
bye bye tata.
अरे
पोचल्यावर करतो ना.
दादा
हा
अरे बाय.
जा बाय कर.
हा हा हा.
बस ना रे.
कसला घामाघूम झालंय.
कुठला?
कुठला रे?
वेदांच्या साईडचा.
वेदांच्या साईड.
जाताना पप्पांनी माझ्या हातात पैसे दिले, तर लय फील होतं मला कधी कधी. म्हणजे ते कधी पण मी आले ना, कधी पण जाताना पैसे द्यायला मला विचारत विसरत नाहीत. अगोदर पण विचारणार की तुला आहेत का खर्चायला, तुला जायला आहेत का, नसेल तर मला सांग. तर आपण बोलले ना हा आहेत, तर मग जाताना का होईना थोडेसे पैसे हातात ठेवणार. आत्ता पण हजार रुपये हातात ठेवले, पोरांना खायला घे म्हणून, नको नको म्हणताना. तर आता चला, आता आम्ही आलेलो आहे बस स्टॉ स्टँडवर. मी आलोय बस स्टॉपवरती, गाडी काय अजून आलेली नाहीये. किती यायची काय माहिती आता.
मुंबई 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 जवा.
घरून निघताना मरणाची गडबड, कारण रिझर्वेशन केलं होतं आणि गाडी चुकायला नको. पण गाडी आली, सव्वा अकराचं रिझर्वेशन होतं आणि आम्ही अकरा वाजता बस स्टॉपवर गेलो, पण गाडी आली पावणे बाराला. पावणे बाराला गाडी तिथून बाराला निघाली आणि आता रात्र झाली, आम्ही निम्म्या रस्त्यात पोहोचलेलो आहे. खूप उशीर झाला घरी यायला आम्हाला, भरपूर उशीर. किती काय ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल. तर तिकडच्या पाण्याने माझ्या चेहऱ्यावरती ना थोडंसं इन्फेक्शन झाल्यासारखं झालं. चेहऱ्यावरती थोडे बारीक बारीक पुरळ वगैरे आलेले, तर व्हिडिओमध्ये दिसते बघा, असं ते दिसत नाही पण व्हिडिओमध्ये दिसत होतं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
व्हिडिओ चालू आहे ना असं.